भटके विमुक्त आदिवासी संयोजन समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून पहिल्या विमुक्त दिनाच्या निमित्तानं शिरूर येथील मदारी मोहल्ला या ठिकाणी वात्सल्य सिंधू फाउंडेशनच्या माध्यमातून विविध प्रकारच्या शासकीय योजनांचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी भटक्या विमुक्त समाजातील लोकांच्या आरोग्य, शिक्षण तसेच शासकीय योजनांच्या माध्यमातून Aadhaar card, PAN card, rationing card, Ayushman Bharat, जातीचे दाखले अशा अनेक शासकीय योजनांसंदर्भात जनजागृती करून त्यांना सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. वात्सल्य सिंधू फाउंडेशनच्या अध्यक्षा उषा वाखारे या दरवर्षी शासनाच्या सहकार्यानं असं शिबिर घेत असतात. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
मदारी वस्तीवर अ, किंवा हे भटके विमुक्त जमातीसाठी जे काम करताय ते नेमकं कामाचं स्वरूप आहे काय आणि काय काय कामं करताय त्यांची तुम्ही तुमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून?
नमस्ते. अ, सुरुवातीला जेव्हा काम सुरू केलं होतं तर शिरूरमधल्या वस्त्यांवर काम केलं, मुलांच्या शिक्षणावर. आणि त्यानंतर सुरुवातीला चार वस्त्या होता, पाचवी वस्ती आली मदारी वस्ती. तिथे गेल्यानंतर असं आढळून आलं की एकही मूल शाळेत जात नाहीये, शाळाबाह्य होती आणि ही मुलं भिक्षा मागून खात होती. तर मग तिथे जाऊन अ, पाहिलं की ही मुलं भिक्षा का मागतायत, तर त्यानंतर असं आढळलं की तिथे कोणतीही शासकीय कागदपत्रांची पूर्तता नव्हती. जसं आधार कार्ड नव्हते, रेशन कार्ड नव्हते, पॅन कार्ड नव्हते, मतदान कार्ड नव्हते. त्याच्यामुळे असं वाटलं की मुलांचं शिक्षण थांबलेलं आहे, मुलं शालाबाह्य आहे आणि भीक मागून खातात. तर मग याच्यावर आपल्याला काय करता येईल? तर वात्सल्य सिंधू फाउंडेशन गेले चार वर्षापासून मदारी समूहावर काम करत आहे. भटके समूहातील भिल्ल समाज असेल, पारधी समूह असेल किंवा वैदू समाज असेल, गोंधळी असेल, तर या सगळ्यांवर अ, दिवसापासून फक्त आम्ही फॉलोअप घेत होतो की आम्हाला विमुक्त दिन साजरा करायचा होता एकतीस ऑगस्टला. मग त्यांनी सांगितलं विमुक्त दिनाच्या दिवशी आपण नक्कीच रेशन कार्डचं वितरण करूया. आणि म्हणून मग आज आम्ही एकतीस तारखेला कार्यक्रम न घेता तीन तारखेला आम्ही विमुक्त दिन साजरा करतोय.
मी हुसेन मदारी बोलतो. आज आमची आम्ही भटकी समाजचे लोक आहे. आम्ही लोक प्रत्येक गावाला आम्ही पहिले फिरत होते, प्रत्येक गावाला आम्ही खेळ गंमत करत होते, सापांचा खेळ करत होते, पण आमच्या सापांचा खेळ आमच्या बंद झालेला आहे. आता आम्ही लोक बेरोजगार झालेले आहे. आम्ही बेरोजगार आहे, आम्हाला कोणाचा काही सहारा नाही, आम्हाला कोणाचा सहारा नाही. फक्त सहारा काय आहे, हे जो उषाताई आहे, उषाताई इथं आल्यानंतर आम्हाला थोडा आधार आणि सहारा दिलेले आहे. त्याबद्दल आमचे पोरे बी शाळेमध्ये जातात आणि शाळेमध्ये शिकतात. अगर यांची अगर मदत, अगर यांचे साथ अगर आम्हाला कधी नाही भेटली असते, आज आमचे पोरे उघडे राहिले असते. पण आमचे एवढे बोलणं विनंती आहे सरकारला का जो आमचे जो गरीब परिस्थिती आहे, आमच्या जो खेळ करायचे खेळले खेळ करायची आम्हाला बंदी झालेली आहे, सर्प ठेवायची बंदी झालेली आहे, तर आमचे मदारी लोकांना फक्त थोडा तुम्ही साथ द्यावा, एवढे माझे हात जोडून एवढी माझी विनंती आहे. दुसरा, आता आम्ही मदारी लोक आहे, आता सरकारने आम्हाला काय काही आम्हाला काय अजून परत काही नोकरी, ड्युटी, सर्व्हिस काही नाही. ना शेती आहे ना आमचं काही घर आहे, फक्त आमचे झोपडे पाल आहे, आमचे फक्त पाल आहे, आम्हाला काही आधार नाही. पर फक्त एवढंही आहे, सरकारला आम्हाला फक्त कलाकारला आम्हाला मानधन आम्हाला मिळावा एवढी विनंती आमची, हात जोडून विनंती आहे.
मी मदारी जेव्हा उषाताई नवीन नवीन आमच्या वस्तीवर आले तर आम्ही त्यांना साप दाखवायचे, आमचे ते चिमण्या पाखरूचे जे आम्ही कला करतात ते दाखवत होते. आम्ही असा विचार केले का उषाताई आमच्यासाठी काय करणार काय, पण जेव्हा आता आम्ही उषाताईची कलाकारी बघितली, जेव्हा उषाताई आमच्यासाठी उभी आहे, आमच्या मनाला लय आनंद झाला, आम्हाला लय खुशी आली. कारण उषाताई आम्हाला आधार कार्ड दिले, आमच्या लेकरासाठी काही ना काही करू राहिले, आम्हाला हेच लई मोठा आनंद झाला. आणि तुम्ही पण आमच्या पाठीशी उभा राहा, आमच्या गरिबासाठी काही ना काही मदत करा, कारण आमच्या लेकरांना शाळा नाहीये. तर गोष्ट मोठी हे आहे तर आमच्या मदारी वस्तीवर काय मोठा आजार जर आला तर यांना खाजगी दवाखान्यात ॲडमिट करायसाठी कुणाकडे बिल नव्हते, आम्ही याच्या त्याच्याकडे फिरतात आणि सरकारी दवाखान्यात जातात. आम्हाला लई लोक बोलतात तुम्ही खाजगीत नाही गेले, तुम्हाला टाइम नाही भेट, तुम्ही इथं का आले? बरं, आम्हाला काहीतरी सहकार्य करा आणि उषाताई जशी आमच्या पाठीशी उभी आहे तशी तुम्ही पण उभं राहा, एवढंच बोलणं आहे, दुसरं काय नाही.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.